यवतमाळातील घाटंजीमध्ये परभणी येथील संविधान शिल्पाची विटंबना आणि भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कोठडीत झालेल्या मृत्यू प्रकरणाचे पडसाद उमटले. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने परभणीमध्ये घडलेल्या प्रकरणाच्या निषेधार्थ घाटंजी येथे मोर्चा काढण्यात आला. आंबेडकर वार्डातून काढण्यात आलेला हा मोर्चा घाटंजी शहरातील प्रमुख मार्गाने मार्गक्रमण करून घाटंजी तहसीलवर धडकला. यावेळी तहसीलदारांना निवेदन सादर करण्यात आले. या मोर्चामध्ये बौद्ध बांधव आणि महिला या मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. परभणी प्रकरणातील दोषींवर 7 दिवसाच्या आत कारवाई न झाल्यास संपूर्ण राज्यात तीव्र आंदोलन उभारल्या जाईल, असा इशारा वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष संघपाल कांबळे यांनी दिला. ते GTV news marathi सोबत बोलत होते. दिनेश गावत्रेसह विलास महल्ले, GTV news marathi.
त्या परभणी मधले जे काही उपविभागीय पोलीस निरीक्षक आहे, त्या ठिकाणचे जिल्ह्याचे जे अधीक्षक आहे, पोलीस अधीक्षक, या सर्वांनी मिळून त्या आमच्या वडार समाजाच्या भीमसैनिकाचा निर्घृण अशा पद्धतीने मारून खून केला आहे. हा आमचा आरोप आहे वंचित बहुजन आघाडीचा. या संपूर्ण प्रकरणाची दखल महाराष्ट्र राज्यातल्या संपूर्ण या आंबेडकरी समाजाने घेतली आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी काल दिवसभर होते. इथल्या महाराष्ट्र शासनाला आमचा इशारा आहे, येणाऱ्या 7 दिवसामध्ये तेथील ज्या तुम्ही मनोरुग्ण अशा घोषित केलेल्या पवारला अटक तर तुम्ही केलेली आहे, त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून, त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावरती कठोर असं शासन केलं पाहिजे. आणि मंडी तिथला जो काही पोलीस विभागाचा जो काही पोलीस स्टेशन आहे, तिथल्या पोलीस निरीक्षकाला, तिथल्या SP ला, तिथल्या उपविभागीय अधिकाऱ्याला, पोलीस अधिकाऱ्याला, या सर्वांची तात्काळ 7 दिवसात अगर या देवेंद्र फडणवीस सरकारने अगर निलंबित केलं नाही तर महाराष्ट्रामध्ये या परभणीचं वातावरण पेटल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी आपणास सांगू इच्छितो. आणि म्हणून त्याचाच परिपाक म्हणून या घाटंजी तालुक्यामध्ये संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या वतीने, बहुजन समाजाच्या वतीने आम्ही हा निषेध मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. हा शांततेचा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढलेला आहे. आम्ही सुद्धा इथल्या प्रशासनाला विनंती करतो की इथल्या आंबेडकरी समूहाचा तुम्ही अंत पाहू नका. शांततेच्या मार्गाने आम्ही आपल्या निवेदन देण्यासाठी आपल्यापर्यंत या पोलीस प्रशासनाच्या वतीने या महसूल प्रशासनापर्यंत आलो आहे. येणाऱ्या 7 दिवसात जर तुम्ही या संपूर्ण प्रकरणाचा छडा लावला नाही तर याही पेक्षा उद्रेक परभणीमध्ये जसा झाला तो परभणीमध्ये झालेला उद्रेक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही या 7 दिवसाच्या आत या संपूर्ण प्रकाराचा, या तिन्ही अधिकाऱ्याचा तिथल्या निलंबन झालं पाहिजे. त्या मनोरुग्ण समजणाऱ्या त्या अधिकार, त्या तिथल्या जे काही विटंबना करणारा माणूस आहे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि याच्या मागची जी काही टीम आहे, ज्यांनी हे सर्व प्रकरण घडून आणलं, त्या टीमचा सुद्धा, मास्टर माइंडचा सुद्धा या ठिकाणी, त्या पोलीस अधिकाऱ्याच्या ठिकाणी, त्या पोलीस विभागाच्या मार्फत त्या संपूर्ण चौकशी SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे. ही सर्व मागणी या आंबेडकरी जनतेची आहे.